शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सोयाबीनपासून कायम मुक्ती घ्या. पीक पेरणी बदल पर्यायी पिके लावण्याची आमदार सिद्धार्थ खरात यांची मोहीम. विदर्भातील शेतकरी कापूस आणि सोयाबीनचे नादाला लागून देशोधडीला लागला. सोयाबीन शेती परवडत नाही, यातून सावरण्यासाठी या योजना आणाव्यात, त्या योजना आणाव्यात अशा घोषणा गप्पा सगळेच करत असतात. मात्र मंत्रालयात सचिव पदावर राहिलेले सध्याचे मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी त्यांच्या भागात शेतकऱ्यांनी पीक पेरणी बदलण्याची मोहीमच हाती घेतली आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन कापूस पेरूच नये, त्यांनी पर्यायी पीक पेरावे यासाठी त्यांनी या मोहिमेद्वारे प्रयत्न सुरू केला आहे. सोयाबीनपासून शेतकऱ्यांची मुक्तीची त्यांची अत्यंत महत्त्वाची मोहीम विदर्भाच्या शेतकऱ्यांसाठी वेगळा मार्ग ठरू शकते.
सोयाबीन एकदम बदलता आलं नसेल तरी चालेल, पण हळूहळू सोयाबीनचं जे पीक आहे तो पीक पॅटर्न बदला आणि जे काही त्याच्याऐवजी मका हे जे आहे किंवा हळद आहे या पिकाकडे, दुसऱ्या पिकाकडे आपण वळा, उडीद मूग या पिकाकडे वळा.
आमदार म्हणजे पोलीस स्टेशन, रस्त्याचे कामे करणारे आणि मोठ्या गुत्तेदारांचे लय असणारा व्यक्ती. मात्र हे आहेत मेहकरचे उबाठा शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात, जे नेहमीच शेतकऱ्यांच्या व सर्वसामान्यांच्या गराड्यात असतात. मंत्रालयात सचिव पदावर काम केलेले आमदार सिद्धार्थ खरात यांनी कापूस सोयाबीन पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवा विचार सध्या मांडला आहे आणि त्यांनी अंमलबजावणीची पीक बदलाची अंमलबजावणी सुद्धा सुरू केली आहे.
आपण गेल्या अनेक वर्षापासून सोयाबीन आणि कापूस ही दोन पिकं खरीप हंगामामध्ये फार मोठ्या प्रमाणात लागवड करत आहोत. या दोन पिकापासून मिळणारी जी उत्पादकता आहे ती दरवर्षी कमी कमी होत चाललेली असून मागच्या दोन वर्षापासून या पिकांना कमीत कमी भा बाजारभावसुद्धा मिळत असल्यामुळं ही दोन्ही पिकं आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना परवडत नाहीत अशा प्रकारची शेतकऱ्यामध्ये शंका असल्यामुळे आणि या पिकांना काही खरीप हंगामामध्ये पर्यायी पिकं देता येतील काय, त्या बाबतीमध्ये मका हे पीक या दोन्ही पिकांना खूप छानपैकी पर्यायी पीक म्हणून शेतकरी त्या ठिकाणी निवड करू शकतात.
यावर्षी जे शेती पॅटर्न सर्व शेतकरी बदलण्याच्या तयारीत आहेत, सोयाबीन त्यानंतर तुमचं जे पीक आहे कपाशी, यावरून शेतकरी आता कमी खर्चाची पिकं घ्यायच्या तयारीत आहेत. सध्या आमचा बाजरी, मका आणि ओली ते असेल तर हळद ह्या पॅटर्नवर सध्या आम्ही उतरलेलो आहे.
कापूस सोयाबीन पेरणी बंद करून पर्यायी पिके घेण्याची मोहीम जोर धरू लागली आहे. त्यामागचे अर्थकारण समजून घेऊ यात आज एक एकर सोयाबीन लागवडीसाठी पंचवीस हजार पर्यंत खर्च येतो. तर सतत फक्त सोयाबीनची लागवड होत असल्याने उत्पादकता दिवसेंदिवस कमी होत असून एकरी चार ते पाच क्विंटल उत्पादन होत आहे. या सोयाबीनला पाच हजार प्रति क्विंटल दर गृहीत धरला तरीही खर्च वजा जाता उत्पन्न शून्य होत आहे. हीच गत कापसाची आहे. परंतु सोयाबीनऐवजी पीक बदलून मका पेरला तर अगदी पंचवीस ते तीस हमीदरात उत्पन्न शेतकरी घेऊ शकतो. दोन हजार क्विंटल दर जरी मिळाला तरी साठ हजार प्रति क्विंटल मिळतात आणि मकाचा कडबा चारा म्हणून विकून उत्पन्न खर्च त्यातून निघू शकतो, असे कृषितज्ज्ञ सांगतात. मकाप्रमाणेच हळद आणि तूर याचा पर्याय शेतकऱ्यांनी घ्यावा, असे तज्ज्ञांचे मत आहे.
शेतकऱ्यांनी आता पीक पॅटर्न बदलला पाहिजे अशी मांडणी अनेक लोक करतायत. पीक पॅटर्न बदलला पाहिजे का, ही गोष्ट खरी आहे, पण पीक पॅटर्न बदलण्यासाठी सरकारने नवीन पिकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, ही गोष्ट तितकीच महत्वाची आहे. उदाहरणार्थ देशामध्ये आता तेलाची कमतरता आहे. बाहेरून आपण जवळपास सव्वा लाख कोटीचं तेल आयात करतो. मग तेल बिया लावायला सरकार प्रोत्साहन देतं का? ज्या गोष्टींची गरज आहे, जे पीक शेतकऱ्यांनी लावावं असं सरकारला वाटतं त्याला प्रोत्साहन सरकारकडून मिळणं प्रचंड आवश्यक आहे. आणि शेतकऱ्यांचं असं असतं, कुठलाही माणूस व्यवसाय करताना, धंदा करताना एक गोष्ट लक्षात ठेवतो की मला कमी खर्चामध्ये थोडाफार नफा कसा होईल, म्हणून कॅश क्रॉप पेरण्याकडे शेतकऱ्यांचा जास्त कल आहे. पायाभूत सुविधा सरकार देत नाही. आता समजा आम्हाला ऊस लावायचा आहे, मग ऊसाला पाणीच नाही, सिंचनाची सोय करणं, पूर्णवेळ विजेची सोय करणं, तिथं मार्केट उपलब्ध करून देणं, गावात गोडाऊन, गावात कोल्ड स्टोरेज, ह्या गोष्टी मूलभूत पा-, पायाभूत सुविधा जर का सरकारने आम्हाला उपलब्ध करून दिल्या तर आम्ही पीक पॅटर्न बदलायला तयार आहे, आम्ही वेगळं पीक लावायला सुद्धा तयार आहे. परंतु पायाभूत सुविधांचा अभाव आणि शेतीमालाला भाव नसणं या दोन गोष्टी सुद्धा पीक पॅटर्न बदलायला अडचणी निर्माण करतायत. त्यामुळे बोलणं सोपं आहे, पण जो जगतो, जो शेतात काम करतो, जो भोगतो ते त्याला सगळी खरी परिस्थिती माहीत असते.
शेतकऱ्यांनी पीक बदल करायला पाहिजे, परंतु त्याला सरकारकडून प्रोत्साहन मिळणे आवश्यक आहे. ज्या मालाची कमतरता आहे ते लावण्यासाठी सरकारने प्रोत्साहन दिले पाहिजे. पायाभूत सुविधा सरकारने उपलब्ध करून दिल्या पाहिजे. अशा सुविधा सरकारने शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या तर शेतकरी पीक पॅटर्न बदलतील, असे शेतकरी चळवळीच्या नेत्यांना वाटते. एकंदरीत कापूस सोयाबीनपासून मुक्तीचा विचार आता रुजू लागलेला आहे. त्याला पर्यायी पिके देखील आहेत. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या सोयाबीन मुक्तीच्या मोहिमेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडविण्याची क्षमता नक्कीच आहे, जो भविष्यात बुलढाणा पॅटर्न म्हणून नक्कीच पुढे येऊ शकेल.